नमस्कार. मृत्युपत्र हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे आणि मृत्युपत्राने आपण आपल्या निधनानंतर आपल्या मालमत्तेचं काय व्हावं याचं नियोजन करत असतो आणि ते नियोजन जर यशस्वी व्हायचं असेल तर त्याच्याकरता आपलं मृत्युपत्र पूर्णतः कायदेशीर आणि वैध ठरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मृत्युपत्राची वैधता आणि त्याच्या अनुषंगाने मृत्युपत्राला आवश्यक साक्षीदार याची थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की मृत्युपत्र मग ते नोंदणीकृत असो किंवा अनोंदणीकृत असो, जर वैध ठरायचं असेल तर त्याला किमान दोन साक्षीदार असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता साक्षीदार कशाकरता आवश्यक असतात, तर जेव्हा मृत्युपत्र न्यायालयात सिद्ध करायची म्हणजे probate ची वेळ येते किंवा मृत्युपत्राला जर आव्हान मिळालं तरी सुद्धा आपल्याला ते मृत्युपत्र सिद्ध करायला लागतं. आणि मृत्युपत्राचा विशेष असा आहे की मृत्युपत्र करणारी व्यक्ती हयात नसते, तेव्हा ते मृत्युपत्र सिद्ध करायला आपल्याला साक्षीदारांची गरज किंवा मदत ही लागतेच. म्हणून मृत्युपत्रामध्ये साक्षीदारांचं महत्त्व हे अनन्य साधारण आहे. आता साक्षीदार आणि लाभार्थी हे मृत्युपत्रामधले दोन मुख्य घटक असतात. लाभार्थी म्हणजे कोण, तर ज्याला त्या मृत्युपत्राद्वारे काही लाभ मिळणार आहेत ती व्यक्ती किंवा त्या व्यक्ती म्हणजे लाभार्थी. आणि ज्या व्यक्तींनी साक्षीदार म्हणून मृत्युपत्रावर सह्या केलेल्या आहेत ते साक्षीदार. मग आता प्रश्न असा येतो की साक्षीदार आणि लाभार्थी हे जर एकच असतील तर काय होतं, तर याच्या संदर्भात विशिष्ट कायदेशीर तरतूद उत्तराधिकार कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि या तरतुदीमध्ये दोन मुख्य भाग आहेत. एक म्हणजे लाभार्थी आणि साक्षीदार जर एकच असतील तर मृत्युपत्राच्या वैधतेवर काय फरक पडतो, आणि लाभार्थी आणि साक्षीदार जर एकच असतील तर मृत्युपत्रामधल्या त्या लाभार्थ्याला जे लाभ मिळणार आहेत त्याच्यावर काय फरक पडतो. सगळ्यात पहिले आपण पहिल्या मुद्द्याचा विचार करूया. समजा एखाद्या मृत्युपत्रामध्ये जो साक्षीदार आहे तोच त्या मृत्युपत्रामधला लाभार्थी किंवा अनेक लाभार्थ्यांपैकी सुद्धा एक आहे. म्हणजे त्या मृत्युपत्रामध्ये त्याला काही लाभही मिळत आहेत आणि त्याच मृत्युपत्रामध्ये त्यांनी साक्षीदार म्हणून सुद्धा सही केलेली आहे. असं असेल तर केवळ त्याच कारणामुळे त्यांनी साक्षीदार म्हणून सही करणं बेकायदेशीर ठरत नाही. म्हणजे एखाद्या मृत्युपत्रामध्ये लाभार्थी हाच साक्षीदार आहे या कारणामुळे त्यांनी साक्षीदार असणं गैर ठरत नाही. त्यामुळे अशा कोणत्याही परिस्थितीत मृत्युपत्र अवैध किंवा गैर किंवा बेकायदेशीर हे ठरत नसतं.
पण आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जर साक्षीदार आणि लाभार्थी एकच असतील तर त्या लाभार्थ्याला जे लाभ मिळणार आहेत तेवढ्यापुरतं ते मृत्युपत्र शून्य म्हणजे अवैध ठरतं. आता उदाहरणाने समजून घ्यायचं झालं तर समजा एखाद्या मृत्युपत्रामध्ये अ ही व्यक्ती साक्षीदार आहे आणि अ या व्यक्तीला समजा लाख रुपये त्या मृत्युपत्रातनं लाभ म्हणून मिळणार आहेत, तर त्या लाख रुपये त्याला मिळणार आहेत या कारणाने त्याची साक्ष आणि ते मृत्युपत्र अवैध ठरत नाही. पण त्या मृत्युपत्रामधल्या साक्षीदार आणि लाभार्थी एकच असल्याने त्या लाभार्थ्याला जे लाख रुपये मिळणार आहेत तेवढ्यापुरतं ते मृत्युपत्र गैर, बेकायदेशीर किंवा शून्य, ज्याला इंग्लिशमध्ये व्हॉइड असं म्हणतात, असं ठरतं. म्हणजे त्याला ते लाभ मिळू शकत नाहीत. म्हणजे साक्षीदार आणि लाभार्थी जर एकच असतील तर त्यांनी मृत्युपत्राला किंवा मृत्युपत्राच्या वैधतेला काहीही विपरीत परिणाम होत नाही. पण साक्षीदार आणि लाभार्थी जर एकच असतील तर लाभार्थ्याला मृत्युपत्रातनं जे लाभ मिळणार आहेत ते शून्य किंवा व्हॉइड होतात. म्हणून सर्वसाधारणतः जर आपल्याला असं लक्षात आलं की आपल्या मृत्युपत्रामध्ये साक्षीदार आणि लाभार्थी एकच आहे तर वेळीच आपण नवीन साक्षीदार त्याकरता नेमलं हे कधीही चांगलं. कारण तुम्हाला ज्या व्यक्तीला जे मिळावं अशी इच्छा आहे त्यालाच जर तुम्ही साक्षीदार नेमल्यामुळे त्या व्यक्तीला ते लाभ मिळत नसतील तर त्या मृत्युपत्राचा तुमचा उद्देश पूर्णतः सफल होऊ शकणार नाही. म्हणून आपल्याला आपल्या मृत्युपत्रामध्ये काय लिहायचंय, त्याचा अंतिम उद्देश सफल होण्याकरता कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आवश्यकतेनुसार या बाबतीत तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची सुद्धा मदत घेऊ शकता. पण जेव्हा तुम्ही मृत्युपत्र कराल तेव्हा अशा सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार करा, जेणेकरून तुमच्या मृत्युपत्राबाबत काही कायदेशीर अडचण उद्भवणार नाही आणि तुम्हाला मृत्युपत्रानुसार जे व्हायला हवंय ते अगदी बिनधोकपणे किंवा निर्धास्तपणे किंवा कोणत्याही अडचणीशिवाय घडण्याचा मार्ग सुकर होईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न, शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. माझ्या ऑफिसशी संपर्क करायचा असेल तर त्याच्याकरता व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे आपण अवश्य संपर्क करू शकता. धन्यवाद.